नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार, Radio M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या VyaktiVishesh या कार्यक्रमात. आजचे VyaktiVishesh आहे लता मंगेशकर. लता मंगेशकर यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी झाला. या भारताच्या महान गायिका आहेत. त्या भारताच्या हिंदी चित्रपटसृष्टीच्या ख्यातनाम गायिकांपैकी एक आहेत. संगीत विश्वात त्यांना LataDidi म्हणून ओळखले जाते. लता दीदींच्या कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे बेचाळीसमध्ये सुरू झाली आणि सहा दशकांपेक्षा अधिक काळ त्या टिकून आहेत. त्यांनी नऊशे ऐंशीपेक्षा अधिक हिंदी चित्रपटांची गाणी गायली असून इतर वीसवर प्रादेशिक भारतीय भाषांमध्ये त्यांनी गायन केले आहे. लता दीदींचा परिवार संगीतासाठी प्रसिद्ध असून त्यांच्या भावंडांमध्ये सुप्रसिद्ध गायिका आशा भोसले, उषा मंगेशकर, मीना मंगेशकर आणि ख्यातनाम संगीतकार गायक हृदयनाथ मंगेशकर यांचा समावेश होतो. लता दीदींचे वडील मास्टर दीनानाथ मंगेशकर हे मराठी नाट्य संगीताचे प्रसिद्ध गायक होते. भारताचा सर्वोच्च पुरस्कार BharatRatna प्राप्त होणाऱ्या गायक गायिकांमध्ये लता दीदींचे नाव दुसऱ्या क्रमांकावर आहे. लता मंगेशकर यांचे नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कालावधीत सर्वात जास्त ध्वनिमुद्रणांच्या उच्चांकासाठी नमूद आहे. एकोणीसशे बेचाळीसमध्ये लता मंगेशकर अवघ्या तेरा वर्षांच्या असताना त्यांच्या वडिलांचे हृदयविकाराने निधन झाले. मंगेशकरांचे एक आप्त तसेच नवयुग चित्रपट कंपनीचे मालक मास्टर विनायक यांनी लता मंगेशकर यांच्या परिवाराची काळजी घेतली. त्यांनी लता दीदींना गायिका आणि अभिनेत्री म्हणून कामाची सुरुवात करून दिली. लता मंगेशकर यांनी नाचूया गडे, खेळू सारी मनी हौस भारी हे सदाशिवराव नेवस्करांनी बसवलेले गाणे वसंत जोगळेकरांच्या किती हसाल या मराठी चित्रपटासाठी गायले.
पण हे गाणे चित्रपटातून वगळले गेले. मास्टर विनायकांनी लता दीदींना नवयुगच्या पहिली मंगळागौर या मराठी चित्रपटात एक छोटी भूमिका दिली. या चित्रपटात त्यांनी नटली चैत्राची नवलाई हे दादा चांदेकरांनी स्वरबद्ध केलेले गीत गायले. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये जेव्हा मास्टर विनायकांच्या कंपनी कार्यालयाचे स्थानांतर मुंबईत झाले तेव्हा लता मंगेशकर मुंबईला आल्या. त्या उस्ताद अमानत अली खां यांच्याकडून हिंदुस्थानी शास्त्रोक्त संगीत शिकू लागल्या. त्यांनी वसंत जोगळेकरांच्या आपकी सेवा में या हिंदी चित्रपटासाठी पा लागू कर जोरी हे गाणे गायले. लता आणि आशा यांनी मास्टर विनायकांच्या पहिल्या हिंदी चित्रपटात नूर जहा यामध्ये छोट्या भूमिका केल्या. या चित्रपटात लता मंगेशकर यांनी माता तेरे चरणों में हे भजन गायले. विनायकांच्या दुसऱ्या हिंदी चित्रपटाच्या ध्वनिमुद्रणाच्या वेळेस लता दीदींची ओळख संगीतकार वसंत देसाई यांच्याशी झाली. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताच्या फाळणीनंतर उस्ताद अमानत अली खां नवनिर्मित पाकिस्तानला देशांतर केले. तेव्हा LataDidi उस्ताद बडे गुलाम अली खां या साहेबांचे शिष्य पंडित तुलसीदास शर्मा यांच्याकडून संगीत शिकू लागल्या. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये मास्टर विनायकांच्या मृत्यूनंतर संगीतकार गुलाम हैदर यांनी लताजींना मार्गदर्शन केले. त्या काळात हिंदी चित्रपटांमध्ये नूर जहाँ, शमशाद बेगम आणि जोहराबाई यांच्यासारख्या अनुनासिक आणि जड आवाज असलेल्या गायिका जास्त लोकप्रिय होत्या. गुलाम हैदर यांनी लताजींची ओळख तेव्हा शहीद या हिंदी चित्रपटावर काम करीत असलेले निर्माते शशीधर मुखर्जी यांच्याशी करून दिली. परंतु मुखर्जींनी लताचा आवाज नाकारला. तेव्हा हैदर यांनी लता दीदींना मजबूर या चित्रपटात दिल मेरा तोडा हे गाणे म्हणण्याची संधी दिली. सुरुवातीला लताजी आपल्या गाण्यात तेव्हाच्या लोकप्रिय असलेल्या नूरजहानचे अनुकरण करीत असे, पण नंतर लता दीदींनी स्वतःच्या गाण्याची एक आगळी वेगळी शैली बनवली. त्या काळात हिंदी चित्रपटातल्या गाण्यांचे गीतकार प्रामुख्याने मुस्लिम कवी असत, त्यामुळे गाण्यांच्या भावकाव्यात भरपूर हिंदुस्थानी शब्द असत. त्यामुळे लताजींनी शफी नावाच्या मौलवींकडून हिंदुस्थानी उच्चारांचे धडे घेतले. लोकप्रिय चित्रपट महल याचे आएगा आनेवाला हे गाणे लता दीदींच्या कारकिर्दीला एक अनोखे वळण देणारे ठरले. एकोणीसशे साठच्या दशकात लता मंगेशकर निर्विवादपणे हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रथम श्रेणीच्या पार्श्वगायिका ठरल्या. या काळात त्यांनी जवळजवळ सर्व संगीतकारांसोबत गाणी ध्वनिमुद्रित केली, ज्यापैकी अनेक गाणी अजरामर झाली. एकोणीसशे साठमध्ये प्यार किया तो डरना क्या हे मुगले आझमचे नौशाद यांनी संगीतबद्ध केलेले आणि मधुबालावर चित्रित झालेले गाणे तुफान लोकप्रिय झाले.
हवाई धरतीचे अजीब दासता है ये हे गाणे शंकर जयकिशन दिग्दर्शित आणि दिल अपना प्रीत पराईमधले मीना कुमारी यांच्यावर चित्रित झालेले गाणे अतिशय प्रसिद्ध झाले. एकोणीसशे एकसष्टमध्ये LataDidi यांनी बर्मन दादांचे सहाय्यक जयदेव यांच्यासाठी अल्ला तेरो नाम हे भजन गाण्याचे पाऊल उचलून बर्मन दादांसोबत पुन्हा वाटचाल सुरू केली. एकोणीसशे बासष्टमध्ये लताजींनी बीस साल बाद या चित्रपटातील कही दीप जले कही दिल या हेमंत कुमार दिग्दर्शित गाण्यासाठी दुसरे फिल्मफेअर पुरस्कार. सत्तावीस जून एकोणीसशे त्रेसष्टला भारत चीन युद्धानंतर एका कार्यक्रमात लता दीदींनी कवी प्रदीप लिखित आणि सी रामचंद्र यांनी संगीतबद्ध केलेले AeMereWatanKeLogo हे देशभक्तिगीत भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या उपस्थितीत गायले. तेव्हा लताजींच्या सुमधुर कंठातून युद्धात देशासाठी प्राण देणाऱ्या जवानांना श्रद्धांजली वाहणारे गीत ऐकून पंडितजींच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये सचिन देव बर्मन यांच्याबरोबर पुन्हा गाणे सुरू केल्यानंतर लताजींनी गाईडमधील आज फिर जीने की तमन्ना है, पिया तोसे नैना लागे रे, गाता रहे मेरा दिल तसेच ज्वेलथीफमधील होठों पे ऐसी बात यासारखी बर्मन दादांची अनेक लोकप्रिय गाणी म्हटली. एकोणीसशे साठच्या दशकात लताजी मदन मोहन या आपल्या आवडत्या संगीतकारांची अनेक गाणी म्हणत गेल्या. लता मंगेशकर यांच्या गाण्यामुळे पुढे लक्ष्मीकांत प्यारेलाल ही नवोदित जोडी हिंदी चित्रपट संगीत क्षेत्रात अजरामर झाली. LataDidi यांनी मराठी सिनेमांसाठी अनेक गाणी गायली. त्यांनी ज्या नामांकित संगीतकारांबरोबर काम केले त्यामध्ये हृदयनाथ मंगेशकर, वसंत प्रभू, श्रीनिवास खळे आणि सुधीर फडके यांचा विशेष उल्लेख होतो. लता दीदींनी स्वतः आनंदघन या उपनावाखाली मराठी गाणी स्वरबद्ध करून गायली आहेत. एकोणीसशे साठ आणि एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये लता दीदींनी संगीतकार सलील चौधरी आणि हेमंत कुमारांची बंगाली भाषेतील गाणीही म्हटली आहेत. लता मंगेशकर यांनी त्या काळातील सर्व प्रसिद्ध गायकांसोबत गाणी गायली आहेत. अभिजात संगीतात उस्ताद आमिर खां आणि बडे उस्ताद गुलाम अली हे त्यांचे आवडते गायक आहेत. अत्यंत सुरेल आवाजाची देणगी लाभलेल्या विश्वविख्यात प्रतिभावंत गायिका म्हणजे लता मंगेशकर. भारतीय चित्रपट संगीतातील युगप्रवर्तक व सर्वश्रेष्ठ पार्श्वगायिका म्हणून त्यांचा लौकिक आजही सर्वदूर पसरलेला आहे. संगीत विश्वात त्यांना LataDidi या नावाने ओळखले जाते. लता मंगेशकर यांच्या आवाजाच्या असामान्य उंचीमुळे, खोलीमुळे, लवचिकपणामुळे, अलौकिक फिरतीमुळे चित्रपट संगीतकारांना नवनवीन प्रयोग करता येणे शक्य झाले व परिणामी त्या संगीताच्या कक्षा व सौंदर्य वाढवत राहिल्या.
लता मंगेशकर यांनी गायलेली गीते आजही रसिकांच्या ओठांवर तरळत असतात. लता मंगेशकर यांना आजवर राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक बहुमान प्राप्त झाले आहेत. पण या पुरस्कारांच्या पुढे जाऊन आपल्या अलौकिक प्रतिभेने रसिकांच्या मनावर राज्य करणाऱ्या गानसम्राज्ञी त्यांचे महानत्व सिद्ध करतात. हे होते आजचे VyaktiVishesh लता मंगेशकर. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to Radio M P S C Guru. मित्रांनो, आमचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला या संदर्भात तुमचा प्रतिसाद आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.